खाई भोगी तो सदा निरोगी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. स्त्रियांच्या सर्वात आनंदीचा सण म्हणजे मकर संक्रांत असतो. तर मकर संक्रांत हा आपण 3 दिवस साजरी करतो. भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत हा 3 दिवस आपला सण मोठ्या उत्साहात महिला ह्या साजरा करत असतात. तर 13 जानेवारीला आहे भोगी. भोगी हा आनंदाचा, उत्साहाचा सण मानला जातो. भोगी म्हणजे काय? तर जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो ना, तेव्हा त्या नैवेद्याला भोग असे म्हणतात. म्हणजेच काय, तर भोगी हा आपल्याला नैवेद्याचा सण मानला जातो. हिवाळ्यात सर्व प्रकारच्या भाज्या उगवतात, त्यामुळे शेतकऱ्यांना थोडा असा विसावा म्हणून या दिवशी शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ मिश्रित बाजरीची भाकर यांचा आस्वाद घेत असतो. जो करेल भोगी तो सदा निरोगी ही म्हण त्यामुळेच प्रचलित झाली आहे. आता ही भोगी बनवताना आपल्याला कोणत्या भाज्या घ्यायच्या आहे, कोणत्या भाजीचा समावेश यामध्ये चुकूनही करायचा नाही, आपण याबद्दल थोडीशी माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. भोगीच्या दिवशी आपण ज्या काही सेवा किंवा उपाय करतो तर त्याचे फल आपल्याला कित्येक पटीनेही प्राप्त होते. या दिवशी आपल्याकडून काही चुका झाला तर त्याचे दुष्परिणाम पण भोगावे लागतात. आपण जाणून बुजून कोणत्याही गोष्टी करत नाहीत, परंतु आपल्या हातून ते नकळत घडत असतात. आता आपण भोगी कशी साजरी करावी ते पाहूया. तर या दिवशी काय करायचे, आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचे. जमत असेल तर उठा, नाहीतर 7च्या अगोदर तुम्ही उठण्याचा प्रयत्न नक्कीच करा. ब्रह्ममुहूर्तावर उठल्याने काय होतं, आपल्याला जी आपण सेवा करतो ना त्याचं फळ लवकर मिळतं, म्हणून ब्रह्ममुहूर्तावर उठण्याची पद्धत आहे. भोगीच्या दिवशी आपल्याला तिळाचं उटणं तयार करायचं आहे. उटणं करताना काय करायचं, तीळ आणि हळद हे मिक्सरला बारीक करायचं, त्याचं उटणं बनवायचं आणि आपल्याला आंघोळ करताना हे उटणं सर्व अंगाला लावायचे, मगच त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची. याने काय होतं, आपल्या शरीरात जी निगेटिव्हिटी असते ना ती दूर होते. त्यामुळं आपल्याला हे उटणं लावायचं असतं. उटणं लावण्याची प्रत्येक भागात वेगवेगळी पद्धत आहे. तुमच्या ठिकाणी जर उटणं लावत असेल तर तुम्ही लावा, नाहीतर तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही अभंग स्नान हे करू शकता. नंतर आंघोळीच्या पाण्यात आपल्याला गंगाजल टाकून आपल्याला आंघोळ करायची. या दिवशी आपल्याला केसावरून पाणी घ्यायचं असतं, त्यामुळे आपली नकारात्मकता दूर होते आणि शरीराचं आरोग्य सुधारतं. भोगीच्या दिवशी भोगी का साजरी केली जाते, तर भोगी हा आपल्याला शरीर शुद्ध होण्याचा दिवस असतो. म्हणजे या दिवशी आपण केसावरून पाणी घेतो, त्यासाठी आपण भोगी साजरी करता. कारण भोगी साजरी केल्याशिवाय आपल्याला संक्रांत, मकर संक्रांत साजरी करता येत नाही, म्हणून अगोदर भोगी साजरी करायची. भोगीच्या भाजीला काही ठिकाणी खेंगट पण म्हणतात, तुमच्यात काय म्हणतात ते मला नक्कीच सांगा.
भोगीच्या दिवशी अनेक भाज्या एकत्र करून भाजी बनवली जाते. त्यामध्ये घेवडा, पावटा, वाटाणा, गाजर, वांग, चाकवत, पेरू, बोरं, लोंब्या या भाज्या वापरल्या जातात. मग काय करायचं, बाजरीची भाकर बनवली जाते आणि बाजरीची भाकर बनवताना त्यावर तीळ लावले जाते. आणि हे सर्व झाल्यावर आपल्याला या दिवशी सर्वप्रथम आपल्याला सुगडं आणायचं. सुगडं म्हणजे ते मातीचं बोळकं म्हणतात, त्याला आपण सुगड म्हणतो. ते आणायचे, ते स्वच्छ पुसून आपल्याला त्यात वाण टाकायचे. वाण टाकताना आपण लोंब्या, ऊस, बोरं हे टाकतो, गाजर. आपापल्या पद्धतीनुसार तुम्ही हे सुगड बनवू शकता. ते झाल्यानंतर आपल्याला इथं भोगीचा नैवेद्य दाखवायचा आहे. मग भोगीचा नैवेद्य दाखवायचा म्हणजे काय, तर आपल्याला देवाला इथं भोग चढवायचा आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला आपण जो नैवेद्य केला आहे ना भाकरीचा आणि भोगीच्या भाजीचा, हा नैवेद्य या दिवशी खूप असा महत्त्वाचा मानला जातो. त्या नैवेद्याशिवाय आपल्याला म्हणजे उपवास सोडता येत नाही. म्हणायचं तर काय, आपल्याला सुगडला ज्यावेळेस आपण नैवेद्य दाखवतो त्यानंतरच आपण जेवायचं असतं. त्यामुळे अगोदर आपण हे सुकडाला नैवेद्य दाखवा, मग नंतर तुम्ही अन्नग्रहण करू शकता. तर हे आपण जे नैवेद्य दाखवतो ना, आमच्याकडं म्हणजे आम्ही मराठवाड्यात काय करतात, तो नैवेद्य दुसऱ्या दिवशी पाहायचा नसतो. म्हणजेच तो नैवेद्य आपण रात्रीच तो खायचा असतो, म्हणजे ग्रहण करायचा असतो. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशी तुम्ही करू शकता. मग भोगीसाठी आपण जे काय भाज्या बनवतो ना, ते आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप अशा महत्त्वाच्या मानल्या जातात. पहिलं सांगायचं तर वांगं. वांगं हे वातड असलं तरी ते थंडीत आरोग्याच्या दृष्टीनं फायदेशीर मानलं जातं. शेंगदाणं आणि तीळ यामध्ये स्निग्धता जास्त असल्यामुळे ते थंडीत खाण्याचा सल्ला दिला जातो. त्यामुळे शरीरात ऊर्जा मिळते आणि आपले जे शरीरातील कोरडेपण आहे ना तो दूर होतो. शरीराला ऊब मिळवण्यासाठी आपल्याला भोगीची भाजीही खाल्ली जाते. या भाज्या खाऊन शरीर आपलं सुदृढ होतं. बाजरीची भाकर ही उष्ण असते, त्यामुळे ती हिवाळ्यात खाण्याचा सल्ला दिला जातो. तसेच ती उष्णता आणि कफनाशकही मानली जाते. आपण गरम पाण्यात तीळ टाकून आंघोळ केल्यानं तिळाचं तेल ते पाण्यात उतरतं, म्हणून आपल्या अंगाला ते सर्व प्रकारे लागतं, म्हणून आपण तीळ टाकून गरम पाण्याने आंघोळ करायची असते. मराठवाड्यात या दिवशी काय करतात, नवरी ही माहेरी येते आणि ती संक्रांत म्हणजे माहेरवासी आल्यानंतर पहिली संक्रांत हे तिची माहेरी साजरी होते. या दिवशी ते पाडव्याचे दागिने घालून तिची संक्रांत ही साजरी केली जाते. दुसरं सांगायचं झालं तर या दिवशी आता आपण आपला जो काय आपण वाईट, या दिवशी आपल्याला वाईट गोष्टीचा त्याग करायचा आहे आणि ज्या काही चुका आपल्याकडून कळत न कळत झालेल्या असतात त्या चुका आपल्याला तिळगुळ देऊन क्षमा मागायच्या असतात. त्यामुळे आपल्या नात्याचा गोडवा तर टिकून राहीलच, त्याचबरोबर आपल्या येणाऱ्या वर्षातही हा गोडवा टिकून राहावा यासाठी शुभेच्छा दिल्या जातात.
आता भोगीचा नैवेद्य दाखवण्यापूर्वी आपल्याला काय करायचं आहे, कणकेचा दिवा घ्यायचा आहे. कणकेचा दिवा घेतल्यानंतर त्यामध्ये तूप टाकायचं आहे. त्यात तुम्ही 11 सफेद तीळ किंवा काळे टीक, सफेदच शक्यतो टाका. आणि मग नंतर आपल्याला थोडी हळद टाकायची. नंतर ह्या दिव्याला आपल्या हळदी कुंकू लावून फूल देऊन अर्पण करायची. मगच नैवेद्य आपल्याला अर्पण करायची. आणि नंतर आपल्याला देवाकडं प्रार्थना करायची की आपण केलेल्या ह्या कष्टाची भाकरी देवा मी तुला अर्पण करत आहे, माझ्या त्या कष्टाच्या भाकरीचा स्वीकार कर. तिळाचं तेल कापसाची वात दिवा तेऊ मध्यरात, अशी आपल्याला प्रार्थना करायची. कारण जे शेतकरी आपल्यासाठी शेतात पिकवतो ना, त्यांच्यासाठी आपल्याला या दिवशी प्रार्थना करायची. कारण शेतकरी जर नसेल तर आपलं काहीही शक्य नाही. म्हणजे तो एक दाता आहे. अन्नदाता जर सुखी असेल तर सर्व आपण सुख भोगू. म्हणून आपल्याला या दिवशी अन्नदात्या शेतकऱ्यासाठी प्रार्थना करायची आहे. नंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आपल्याला श्रद्धेनं आणि प्रार्थनापूर्वक भगवंताला सेवा करायची की जे माझ्या काही घरात अडचणी असतील त्या दूर करा. जसे की तुमचे मूल तुमचं ऐकत नाही, त्यांची शिक्षणात प्रगती नाही, आर्थिक अडचणी, पितृदोष, या काही ज्या अडचणी असतात त्या अडचणी निवारण्यासाठी आपल्याला भगवंताकडे प्रार्थना करायची. तर आपल्याला या दिवशी कोणती भाजी चुकूनही करायची नाही ते पाहूया. तर भोगीच्या दिवशी आपल्याला मसुराची डाळ आपल्याला अजिबात बनवायची नाही, कारण या दिवशी खिचडी पण बनवली जाते. तर त्यामध्ये चुकून तुम्ही डाळ म्हणून मसुराची डाळ पण टाकू शकता. तर मसुराची डाळ आपल्याला भाजी बनवताना वापरायची नाही. दुसरं म्हणजे मांसाहार या दिवशी करायचा नाही. तर या गोष्टी तुम्ही नक्कीच फॉलो करा. कसं आहे, आपल्याला काही गोष्टी ह्या माहीत नसतात, त्यामुळं आपल्या हातून नकळत का होईना त्या गोष्टी घडतात आणि नकळत घडल्या तरी त्या पापच असतं. त्यामुळं आपल्याला ह्या गोष्टी नकळत, त्यामुळं ह्या चुका आपल्याकडून होऊन देऊ नका. आणि आपली मकर संक्रांत, सर्वाची मकर संक्रांत गोड हो हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.